इथे बघू शकता हे मांजराचं पिल्लू या कुत्र्याने शोधून दिलंय, कुणीतरी सोडून दिलेलं आहे आणि आता ह्याला घरी घेऊन चाललोय.
मागून आलं बघ ते.
ए ए बघ बघ कोण आहे?
ये लांडग्या खरं.
ए बाई माणस कुत्री इथं त्या कुत्र्याने धरला. ए बघ मोठं कुत्र मागून माग मोठा आला.
आता या.
आता हे हे बघू शकता इथे एवढी कुत्री आहेत आणि ए ते बघ अंगा उडी मारतय ती.
ए
चल बाजूला होय.
चुप बस.
बोंबलं मांजर इकडं फिर रे. हे पाहू शकता हे मांजराचं पिल्लू किती लहान आहे आणि ह्याला सोडून दिलंय. इथे पाहू शकता खाली सोडलेलं आहे त्याला आणि आमचं पिटू घाबरून पळतोय आणि तो वाघ्या बघतोय त्याच्याकडं काय आलंय हे नेमकं आपल्या घरामध्ये.
एक काळापूर्वी तो बी असं झालेला.
तर त्याचं चाटतोय पाठीमाग. आता हे मांजर गावाला सोडायचे आपल्याला रविवारी. लोक असे सोडून देतात आणि काय आम्ही कुत्र्यांच्याच आवडीतनं सोडवलं. एक पिल्लू कुत्र्यांनी खाल्ले वाटतं तिथं आणि ह्याला बी पकडत होते पण आम्ही ह्याला पकडून आणलं, कारण आता एक तर खाल्लं कुत्र्यांनी, एक तरी आम्ही वाचवू शकलो असं म्हणायचं आणि घेऊन आलो. इकडे बा कसे बघतात ते आमचे. आणि इथं वरती एक बसलाय बांधलेला आहे, तिथं मशनीवर बसलाय एक, इथं खाली बसलेत. आणि हे आता ह्याला पिंजऱ्यात ठेवावं लागणार आहे आम्हाला छोट्याशा, कारण की ही मांजरं एखाद्या वेळेस ते असे त्रास देतात ह्याला, म्हणजे त्यामुळं थोडंसं दोन तीन दिवस सवय लागेपर्यंत मग रविवारी तर ह्यांना गावातच म्हणजे गावाला सोडायचं. हे पिल्लू हे पाहू शकता. इथे पाहू शकता ह्याला पिंजऱ्यात ठेवलंय, कारण रात्रीची ही मांजरं एखाद्या वेळेस मारतील वगैरे त्याला, पण ती जोर जोरात ओरडते, कारण त्याला कसं पिल्ल पिल्लू आहे बारीक, आईचं त्याला आईची आठवण होत असेल. इथे पाहू शकता. आणि हे आमच्या मांजरांच्या जवळ जाते त्यांच्या कुशीत शिरायला, पण ती काय त्याला घेत नाही येत आता लगेच, त्यांची पण ओळख नाही त्याच्यामुळे. हे पाहू शकता. आणि त्याला ते इथं पिंजऱ्यात ठेवलंय सेफ्टी करण्यासाठी, कारण की रात्रभर आम्ही झोपल्यानंतर ना ह्याचं कसं काय म्हणून साठी ही पोती वगैरे पिंजऱ्यावर टाकून ठेवलेत. त्याला थोडंसं खायला पण दिले, दूध प्यायला पण त्यांनी काही खाल्लेलं नाही. म्हणजे थोड्याशा गोळ्या दिल्या, त्या पण इथं अशाच पडल्यात. दूध पण नाही पिलं आणि नुसतं ओरडतंय. हे पाहू शकता किती लहान आहे ते. आणि एवढं लहान पिल्लं सोडून देतात लोक. आता काय बोलायचं लोकांना. एक पिल्लू तर आमच्या समोरच खाल्लं कुत्र्यांनी आणि हे आम्ही वाचवलं. आणि कुत्र्यांच्या पुढं कोण जाणार, पण ती कुत्री आमच्या ओळखीची आहेत, ती पण आमच्यावर लय प्रेम करतात, त्यामुळं त्यांच्यातनं आम्ही एक पिल्लू सोडवू शकलो. तरी याला पण इथं लागलंय थोडंसं दात वगैरे कुत्र्यांचे इथं डोळ्याचे इथं वरती. पण आता ते बघू, आता उद्या त्याला आंघोळ वगैरे घालायची. नाही पाहू शकता किती ओरडतंय जोर जोरात. सोडणाऱ्यांचं कसं काय काळीज पागळत नाही. मांजरी पाळतात, पिल्लं का सोडून देतात तेच कळत नाही. जर त्यांना पिल्लं नको आहेत तर मांजरींची ऑपरेशन करता येत नाहीत का? नाही तर कशाला पाळतात त्यांचे ते मांजरी पिल्लांना सांभाळतील ना, फिरीस त्या मांजरी पिल्लांना सांभाळतातच की. पण लोकांना हे कळतच नाहीये. हे पाहू शकता कसं ओरडते जोर जोरात. ते म्हणते बाहेर काढ मला. हे हे बघा आलं बाहेर. आणि बाहेर आले की शांत होते. <laughs> चल जा आतमध्ये, आतमध्ये जा, आतमध्ये जायला नको म्हणतंय ते. हे पाहू शकता. आणि हे बघा आमचं कसं बघतंय इकडं.